आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
आदरणीय शिवसेना पक्षप्रमुख श्रीमान उद्धवसाहेब बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आज मोहने पॅनलमधील प्रभाग क्रमांक 12, 13, 14 या तीनही प्रभागातील ज्येष्ठ नागरिकांना छत्र्यांचं वाटप तसेच या प्रभागातील गरजू आणि गरीब विद्यार्थ्यांना वह्यांचं वाटप हा कार्यक्रम सन्माननीय माजी नगरसेवक दयाशंकरजी शेट्टी आणि आमचे सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, मोहने विभाग या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून महिला आघाडी, युवा सेना या सगळ्यांच्या सहकार्याने आजचा हा छत्र्या वाटप आणि वह्या वाटपांचा कार्यक्रम या ठिकाणी आदरणीय उद्धव साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेला आहे. त्याचबरोबर आपल्या प्रभागामध्ये हरितक्रांती व्हावी म्हणून ज्येष्ठ नागरिकांना झाडांचं, रोपटांचं वाटप देखील करण्यात आलं आहे. आवश्यक ठिकाणी या रोपांची लागवड करून आपल्या परिसराला निसर्गरम्य बनवण्यासाठी या भागातील नागरिकांना देखील सहकार्य करावं असं आवाहन सन्माननीय दयाशंकरजी शेट्टी यांच्या वतीनं करण्यात आलं आहे.